जीन्स बरी घातली टी शर्टला लागा कलर. जीन्स घेतले वाटतं गाडी तू आता अजून.
थोडी खाली सोड, खाली सोड, खाली सोड थोडीशी.
अजून.
नाही नाही, वर वर घे, वर घे.
आता बरोबर लेवल.
हा, बरोबर आहे, एकदम बरोबर.
कुत्रे घालून येते कुत्रा.
हा, तू ह्या केलं काय?
मग म्हणते मग तुला वर झाली काय?
हम्म?
बरोबर हा.
बरोबर अरे.
वर नाही ना आलेलं आहे.
नाही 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 वाटत.
पहिल्यापेक्षा.
उलट आता खाली इली अशी वाटतं माका.
इकडनं वर झाली वाटतं, अशी वाकडी झाली.
नाही कळणार पण ती तुका आता तू ह्या बांधू ना आपण.
थांब थांब.
काहीच नाही करणार मी तुका सांगतोय.
तरी आता बघू.
अहो, लय खाली.
खाली झालं.
होय. पहिले.
राऊंड हा.
चार कोणात चार बांधतो.
होय. चार कोणा चार झाले.
खालना बांधतो ते चाललं असतं रे या.
कसा खाली?
खाल्ले बाबा म्हणत तसं खालना बांधतो ना.
छे, हल्ला असता सगळा जड झाला असता ना, बांधूक नाही मिळालं.
किती होत तरी?
चारच चार होती आई का आला.
चारच बांधलं.
बघ हे त्याला काय.
ह्या ह्या बघ, ह्या बघ, ह्याचा काय त्या?
नाही, ते सुपारी बेडे ते बेडे बेडे.
किती प्रकार आहे त्याच्यात तरी? हरणाचं फूल, नंतर ह्या कसला होता म्हणायचो आपण ते?
आई याक काही नाही घ्या हे.
चारच बांधलं.
थांब थांब, मस्त ह्या ह्या.
ते ना ते बेडे आहे, ते दे बांधीन मध्ये काहीतरी.
नाही तर
हाय, काय केलं?
सगळी बांधले काय?
थंय रवला का बघ, थंय रवला का बघ, काही पडला का बघ. नाही आहे ते.
हा, एका हुक त्याच्यात अडकवसाठी हे बघा.
बोलत माहिती आहे.
हा, बघितलं होते. अरे तसे
बोलत म्हणजे नाही रावला नाही बाबू, बोलत रावला नाही.
तो बघून झाले असेल बाप्पाने तुझ्या.
नाही अडकता.
नाही रावला नाही
अडकता.
होय.
काय हे.
अडकता म्हणता ना तो.
अरे बाबू, गॅप पडतो लो.
होय. नाही, कसं गॅप पडतलो?
अरे होय.
चारच बांधले रे.
थांबा, दाखवते तुमका. सगळे जोडून दाखवते.
तुझ्या पुढ्यात बांधलंय काय?
सगळे जोडून दाखवते तुमका, थांबा.
काय माहिती, यात नाही बाबू.
थांब बघूया, थांब.
तीनच झाली.
नाही, ह्याच्या खाली असत, थांब थांब.
काय रे, मोठा असताना कोणत्या खाली आता बघ.
कलर लागलो तर वाटतं.
रुपये आणलंय सगळी चारवली.
हे बघा.
हा.
खय गॅप पडता हुक मध्ये, हे बघा.
मग आता बांध.
बरोबर.
एक झाला काय तर?
खालचे हुक लावले.
हुक तसेच असते.
एक काम करूया, ऐक माझा, तो तो म्हणता तसे लावून घेऊया आणि मग वर लावून ना मग आधी ओढून घेऊया आणि मग ता अरे हे आधी आहेत ना, हे तो पडदो ओढूया आहे तो आता बनवता आता ग्रीन कलरचा मॅट त्या पुरा ओढून घेऊया आणि त्याच्यानंतर तुका सांगते त्याका पिन लावूया मध्ये मध्ये.
पडदो ओढू आधी. तो गुलाबी पडदो लावूया प्लेन. परत परत आणि
पडद्याक लावपी.
हां, परत पिन लावूया सपोर्टला, म्हणजे उद्या जर काय निघाला बिघाला तर मग ते काय अडकून तरी राहावं.
हा त्यानं आता काय लावलेला?
आता त्यानं त्याच्यावरच घेतलं ना, हुकच लावल्या ना.
त्यात हुकच लावलं.
प्लेस करू जास्त.
हा.
हा, प्रेस करूचे ते का फक्त हे म्हणतन तू
हा.
बाकीचे पिन लावून टाकले.
त्या ह्याच्यात प्रेस केलंच नाही मापात.
मापात करू का? इकडे 3:30 झाले.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो काल रात्री मुंबईवरून गावी आलो आहे, त्याच्यानंतर रात्री झोपलो, सकाळी काम वगैरे केलं आणि आता तुम्ही व्हिडिओ बघितल्याप्रमाणे केतनच्या दुकानात होतो, तिकडे थोडीफार खरेदी केली आणि आता घरी आलो आहे. केतनचं दुकान तुम्ही बघितलेलं आहे, फोंड्यामध्ये काय खरेदी करायची तुम्ही तिकडे करू शकता. इलेक्ट्रॉनिक्सचं सगळं सामान तुम्हाला तिकडे मिळून जाईल. आणि आता मंडपी बांधायला आणि डेकोरेशन करायला मी आलो आहे, कारण की उद्या परवा गणपती आहे.
आता बट्ट झाला चिखला.
सो उद्या आम्ही गणपती आणणार आहे संध्याकाळी. सो त्यासाठी आत्तापासून तयारी करतो आहे. आणि आत्ता तयारी करायला मी, दादा, मंत्रानी आहे, तिघंजणं आहोत. आईने ते आपली मंडपीचे सगळे बांधायचे आधीच बांधून ठेवलेत. सो let's go, आपण बघू काय चाललंय ते. अगे आहे खय गे टाळू खय खय ह्यो आंबो हा खय जो हा ह्यो ह्यो बारको आहे, कसं तोडणार ते का?
नाही, पुढचे टाळे तेवढं काढ, नाही तर खालच्याचं काढ, होतं खालच्याचं काढ.
हा
खालचं खाली गेला का?
ह्यो
हां, अर्धवट. बस बस बस.
पुरं चिखल झाला, बुळबुळीत झाला गे सगळा. होय.
सांगलेला पटेल.
चल बघू.
खयचे?
ते दुसरे गोंडे आले.
त्या बघू. चल हे वेली एका सोडूया चल.
आई बसली आहे इकडे, मंथन दादा, आपली मागची झालर लावून झाली. तोरणं चालू कर रे.
तोरणं चालू करून आता बंद करा, लाईट बंद करा, लाईट बंद.
ओके, अशा प्रकारे मागची तोरणं लावून झालेली आहेत.
हे
डेकोरेशन आमचं अशा प्रकारे कंप्लीट झालेलं आहे.
होय होय. येत भाकरी बिकरी दिलं आता येत.
भाकरी उसळ असेल.
सो मित्रांनो, काल रात्री साधारण 2:30 वाजले. 2:30पर्यंत सगळं कंप्लीट झालं आणि आवरावरी करायला सगळी 3 वाजले. तर 3 वाजेपर्यंत सगळं करून झोपून गेलो. सकाळी आता परत उठलो आहे, कामाला बसेन आता. त्याचबरोबर काय झालं आहे की आज उद्या गणपती आहे. सो आज संध्याकाळी आम्ही गणपती आणायला जाऊ. सो काही करून ते आम्हाला काल रात्री कंप्लीटच करायचं होतं सगळं डेकोरेशन. तो त्याच्यासाठी वेळ झाला. सो चला मित्रांनो, हा व्लॉग आपण इथे संपवतो आहे. आता मी आहे माझ्या घोणसरीच्या घरावरून फोंड्याच्या घरी आलो आहे. सो चला, बाय बाय.